ब्रेकिंग न्यूज बेल्जियमच्या परदेशी महिलेची बस हरवली अशीच एक वेगळी बातमी आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देवो असं म्हटलं जातं त्याचा प्रत्यय आज नाशिकच्या येवल्यात पाहायला मिळाला बेल्जियमच्या अस्टर नावाच्या एका महिलेला संभाजी पवार मित्रमंडळांना मदत करून मानवतेचा सुंदर संदेश दिला आहे या देशातून आलेल्या एका परदेशी महिला येवला तालुक्यात सावरगाव येथे तिच्यावर मोठा प्रसंग उडवला तिची बस हरवली होती पण या कठीण प्रसंगी तिच्या मदतीला धावून आले ते म्हणजे संभाजी पवार मित्रमंडळ याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सचिन वखारे येवला यांनी आय वॉन ऑन माय वे ऑन दूम आई ओनली टेक फाईव्ह मिनिट एंड वन आई गो the फ्रॉम द बस लेफ्ट ओव्हर अँड I was like uh, and he left with all my luggage and I was like that without no help. And some people like they helped me. We tried to catch the bus by a car, but we didn't meet him. And after that, people, they group them and they helped me to find a driver. And yeah, they contact this company and they contact the driver. And the driver is waiting for me now. And we go with that driver. To the place where the bus is waiting for me all these situa situation all these situations, somebody for Mitra Mandal uh, to helping you what I will say uh, about somebody about what uh, about somebody for uh, any all these situations somebody for uh, friend circle these people are somebody for friend circle helping you what about say uh, somebody for friend circle it's like it's really nice to see all the people they they group together just to help me and to don't let me uh alone in that really bad situation and yeah it's like make me like yeah you see all the humanities and like they group together and they help people and yeah i guess they help like because they know i'm a foreigner so i don't speak the language and yeah this is like all why they fight with the that driver to

बाथरूमसाठी उतरली होती आणि त्याचा ड्रायव्हर चहा पित होता परंतु ड्रायव्हरचा चहा पिण्या झाल्यानंतर तो ड्रायव्हर बस चालू करून निघून गेला आणि आम्ही फिरत असताना नवनाथ मामा काटे या हॉटेलचे मालक आहेत मानस हॉटेलचे त्यांनी आम्हाला सांगितलं की ही महिला इथे तो ड्रायव्हर सोडून गेला परंतु आम्ही पोलिसचा तात्काळ फोन केला त्यांनी ताबडतोब टोल नाके येथे संपर्क केला के परंतु ती बस पिंपळगाव टोल नाक्यावरून पुढे निघून गेली होती दरम्यानच्या काळात आम्ही आमची स्वतःची गाडी बोलवली आणि त्या गाडीने तिला कोपरगाव पर्यंत सोडण्याचा प्रयत्न केला परंतु ती गाडी आम्हाला मिळून आली नाही आणि मग नंतर आम्हाला पोलिसांनी संपर्क केला की एक कंपनी त्याच कंपनीची गाडी तुमच्या येवला सावरगावच्या बाजूला येते आम्ही ती बस अडवली आणि तिला त्या ड्रायव्हरकडून त्या ड्रायव्हरकडून त्या बसचा नंबर घेतला फोन नंबर घेतला आणि ती ब्रस बस बाबेश्वर येथे थांबवली आणि दरम्यानच्या काळात त्या महिलेला आम्ही आमच्या एका गाडी खाजगी वाहनामार्फत त्या बैलेला बाबेश्वर येथे सोडवण्यात आलं